तर आता मी चाललेलो आहे kolhapur ला, कोल्हापूर आई महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी आणि आदमापूरला बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी आणि ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आम्ही जाणार आहोत आदमापूरला. तर आता आम्ही आलेलो आहे आदमापूरला. तुम्ही पाहू शकता हे आहे आदमापूर आणि हा जो रस्ता जातो तो मंदिराकडे रस्ता जातो. गाडी लावलेली आहे पार्किंगला. हे आहे बाहेरचा परिसर. खूप दिवसापासून आदमापूर आदमापूर ऐकत होतो, पण आता प्रत्यक्षात आदमापूर मी पाहिलंय डोळ्याने.
तर आता मी पोहोचलेलो आहे आदमापूरमध्ये बाळूमामाच्या मंदिरामध्ये.
आणि आदमापूरच्या बाळूमामांचं आता दर्शन घ्यायला निघालेलो आहे.
तर हे आहे बाळूमामा देवालय आदमापूर. या ठिकाणी बाळूमामांचं खूप मोठं मंदिर आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती बाळूमामाच्या मंदिरात यायची, बाळूमामांचं दर्शन घ्यायची. तर आज बाळूमामाचं मंदिर आदमापूरला आहे, kolhapur मध्ये येतं हे. तर आज आलेलो आहे बाळूमामांच्या मंदिरात. मंदिरामध्ये बाळूमामांचं दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं. कपाळी बा बाळूमामांचा भंडारा लावला, खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. हे आता आहे kolhapur मध्ये. हा आहे रंकाळा तलाव, सगळ्यांना माहीत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी. कोल्हापूरची आई महालक्ष्मी आईचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये माझं जाण्याचं एक स्वप्न होतं, एक इच्छा होती की आई महालक्ष्मी आईला डोळे भरून पाहायचं. तर आज ती एक इच्छा पूर्ण होती. हा आहे रंकाळा तलाव, kolhapur मध्येच आहे आणि या ठिकाणूनच आई महालक्ष्मी आईचं मंदिर थोड्याच अंतरावरती आपल्याला पुढे आहे. तर आई महालक्ष्मी आईच्या मंदिराकडे जात आहे. तर आता मी सध्या आहे मंदिराच्या बाहेर. हा आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. तर समोर आहे माझ्या मंदिर. आतमध्ये जाऊन घेणार आहे आता आई महालक्ष्मी आईचं दर्शन. हे आहे kolhapur च्या आई महालक्ष्मी आईचं मंदिर. मी आतमध्ये आलेलो आहे आणि आई कोल्हापूर महालक्ष्मी आईचं दर्शन घेतलेलं आहे. हे आहे मंदिराचा परिसर. हा बाहेरचा रस्ता आहे. या ठिकाणून दर्शन घेऊन बाहेर येतात. तुम्ही सुद्धा आई महालक्ष्मी आईचं दर्शन घ्या. गाभाऱ्यामध्ये थेट पूजा चालू असते, ते ते आपल्याला स्क्रीनवरती दिसत असते. तर हे आहे मंदिर, हे आहे मंदिराची इमारत, हे आहे मंदिराचं दृश्य. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रचंड मोठं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आई महालक्ष्मी आईचं आहे. खूप मोठा गाभारा आतमध्ये आहे. आईला खूप डोळे पाहून मी पाहिलं, खूप भारी वाटलं. खूप दिवसाचं स्वप्न होतं kolhapur ला यायचं, ते आज पूर्ण झालं. धन्यवाद.